तर नमस्कार मित्रांनो, सध्याला जे लाडकी बहीण योजना आहे त्यासाठी खूप जण फॉर्म भरत आहेत, काही जण ऑनलाईन भरत आहेत तर काही जण ऑफलाईन भरत आहेत. आता याच्यामध्ये सुरुवातीला तर काही ॲपचं नाव सांगितलं नव्हतं, पण त्याच्यानंतर काही दिवसानंतर ॲपचं नाव आलं आणि त्याच्यानंतर ॲपमध्ये जे लोकं आहेत ते फॉर्म खूप जास्त भरायला लागलेत. आणि हे ॲप आताच नवीन आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम काय व्हायला लागला की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाता त्यावेळेस एवढा लोड घेतोय हा ॲप की नेक्स्ट पेज ओपन व्हाय व्हायच्या आधीच काहीतरी एरर येतो किंवा लवकर ओपन होत नाही पेज. म्हणजे मी स्वतः जर ज्या याच्यावर जो व्हिडिओ बनवला आहे की ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, त्याच्यामध्ये मी पाच पाच दहा दहा मिनटं असाच बसलेलो असायचो ॲपचं जे नवीन पेज आहे ते ओपन व्हायला. समजा मी लॉग इन केलं आहे, लॉग इनचा मी फॉर्म भरला, आता पुढची जी प्रोसिजर आहे ती मला फॉर्म भरायची आहे किंवा थोडंसं जे आपली प्रोफाईल आहे ती अपडेट करायची, तर ज्यावेळेस मी त्याच्यावरती लॉग इनवर क्लिक करतो तिथून पुढे नवीन पेज ओपन व्हायला चार चार पाच पाच मिनिट घेतं हे ॲप. त्यामुळे आता कुठे सध्याला हे ॲप नवीन नवीनच आलेलं आहे मार्केटमध्ये आणि त्याच्यावर सर्वजण फॉर्म भरत आहेत आणि त्याशिवाय लोड पण खूप जास्त आहे, त्यामुळे ते ॲप एवढा टाईम घेत आहे की ना विचारूच नका. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस काही ना काही एरर येतो, कुठं ना कुठं काही ना काही प्रॉब्लेम येतो. आणि हे ॲप अजून पूर्णपणे डेव्हलप झालेलं नाही आहे, आता जस्ट एक सुरुवात केली त्यांनी. आणि तुम्हाला जर तुम्हाला तर माहीतच असेल की ज्यावेळेस पण आपण ॲप बनवतो तेव्हा एक बेसिक लेवलचा ॲप बनवतो आपण आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खूप सारे अपडेट येतात. जसे की समजा व्हॉट्सॲप आहे तर सुरुवातीला ॲप कसं होतं, एक नॉर्मल बेसिक ॲप होतं, त्याच्यानंतर दरवेळेस पंधरा वीस दिवसांनी किंवा महिन्याने दोन महिन्यानंतर त्याच्यामध्ये एक अपडेट येतं आणि अपडेट आल्यानंतर ते ॲप एक सुधारतं किंवा त्याच्यामध्ये चांगले जे म्हणजे जी प्रोसिजर आहे ती फास्ट होते किंवा जे काय आहे ते चांगल्या पद्धतीने ॲप चालतं. पण हे ॲप नवीन आहे, याच्यामध्ये खूप सारे एरर येत आहेत, खूप सारे ग्लिचेस आहेत. त्यामुळे माझं म्हणणं असं राहील की जर तुम्हाला पॉसिबल होत असेल तर तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून घ्या, तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे जा किंवा सेतूमध्ये जा किंवा जिथे कुठे अवेलेबल असेल ऑफलाईन फॉर्म तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्या, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन जा, तिथं सबमिट करा. पण ऑनलाईन जर तुम्हाला करायचं असेल, आता तुमच्याकडे ऑप्शनच नसेल, समजा ऑनलाईनच करायचं आहे आपल्याला, माझ्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे, तर तुम्ही एक काम करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर सध्याला हे जे ॲप आहे ते खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत त्या ॲपमध्ये, ॲप लवकर ओपन होत नाही आहे, त्याच्यामध्ये खूप सारे एरर येत आहेत. तर तुम्ही काय करा, हे ॲप अजून अपडेट होत आहे, पाच सहा दिवसाला अपडेट म्हणजे येत आहे त्याच्यामध्ये. कारण मी पण पाहिले ज्यावेळेस नवीन ॲप आलं होतं त्यामध्ये ते एवढे काही प्रॉब्लेम म्हणजे जास्त प्रॉब्लेम दिसत होते. त्याच्यानंतर आता थोडे प्रॉब्लेम्स कमी झालेले आहेत, म्हणजे अजून ते जसं जसं पुढं याच्यामध्ये अपडेट येत जाईल तसा तसा याच्यामधला जो प्रॉब्लेम्स आहे ते कमी होतील, एरर कमी होतील. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की याची जी लास्ट डेट आहे त्याच्या काही दिवस अगोदर, दहा पंधरा दिवस अगोदर तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरणार असाल तर दहा पंधरा दिवस अगोदर फॉर्म भरा या ॲपवरून. कारण काय आहे ना की आता सध्याला या ॲपमध्ये खूप जास्त एरर येत आहेत आणि समजा जर जर एरर येत असतील तर तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे की नाही झाला आहे हे देखील आपण म्हणजे शाश्वती देऊ शकत नाही की फॉर्म फॉर्म तुमचा सबमिट झालेलाच आहे किंवा तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते प्रॉपर अपलोड झालेलेच आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की सध्याला तरी ऑनलाईन जो फॉर्म आहे ते भरणं टाळा. तुम तुम्हाला जर पॉसिबल होत असेल तर तुम्ही पहिल्यांदा सेतू केंद्रामध्ये अंगणवाडी सेवी अंगणवाडी सेविकांकडे जा आणि तिथं फॉर्म भरून घ्या. आणि जर तुमच्याकडे ऑप्शनच नाही आहे, तुम्हाला तिथं जाऊ शकत नाही, ऑफलाईन फॉर्म भरू शकत नाही, तर काही दिवस थांबा.
ॲपमध्ये अपडेट येऊ द्या, ॲपमध्ये अजून काही अपडेट येणार आहेत, खूप जास्त अपडेट येतील. आणि त्याशिवाय एक त्यांचं नवीन पोर्टल देखील ओपन होणार आहे, म्हणजे वेबसाईट चालू होणार आहे, त्या वेबसाईटवरून देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यामुळे हे पूर्ण येऊ द्या. तारीख जी आहे, समजा लास्ट डेट काय आहे याची काही ऑगस्टची एंडिंगची तारीख आहे, तर त्याच्या दहा पंधरा दिवस अगोदर फॉर्म भरून घ्या. आता सध्याला फॉर्म भरू नका, अजून दहा पंधरा दिवस थांबा आणि जर समजा डेट एक्सटेंड झाली तर अजून थांबा, अजून काही दिवसानंतर फॉर्म भरा, कारण सध्याला ॲपमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. चुकून कुठे तुमचा जर फॉर्म म्हणजे तुम्ही सगळे जे डिटेल्स आहेत ते प्रॉपर भरली, पण तुमचे जे डिटेल्स आहेत ते प्रॉपर भरले गेले नाही आहे ॲपकडून, किंवा काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, असं जर म्हणजे त्यांच्याकडून झालं तर तुमचं याच्यात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जर ऑनलाईन फॉर्म भरणार असेल तर थांबा, काही दिवसानंतर फॉर्म भरा, किंवा जर ऑफ तुम्हाला जर पॉसिबल होत असेल तर ऑफलाईन फॉर्म भरा, मग तर काही टेन्शनच नाही आहे. तर हे आहे की तुम्हाला जर ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर सध्याला तरी भरू नका आणि काही दिवस थांबून नंतर फॉर्म भरा, आणि नवीन त्यांची वेबसाईट देखील येईल, त्यावर देखील तुम्ही नंतर फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला देखील असा काही एक्सपिरियन्स आला असेल ॲपबद्दल, तुम्ही जर ॲपवरून फॉर्म भरला असेल, तुम्हाला काही एरर आले असतील किंवा त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स वाटले असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे सर्वांना कळू द्या की नेमक्या ॲ ॲपमध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत, मी जे बोलतो ते खरं आहे की नाही. कारण मला जे प्रॉब्लेम फेस करावा लागला, मला एक नवीन पेज ओपन व्हायला जेवढा वेळ लागला, म्हणजे तेवढा ॲप कोणताच ॲप एवढा वेळ घेत नाही, एवढा ॲप हा हा जो ॲप आहे तेवढा वेळ घेत आहे. त्यामुळे मला वाटतं की याच्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स आहेत, त्याला सोल्युशन त्याच्यावर ते डेव्हलपर आहेत ते काढतील, त्याच्यानंतर ॲप चांगलं डेव्हलप करतील, त्याच्यामध्ये काही अपडेट्स येतील, मग तुम्ही फॉर्म भरा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील नक्की लाईक करा आणि तुमच्या सगळ्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.